रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये माझ्या कर्जत जामखेड या मतदारसंघातील सुमारे 6,500हून अधिक सभासद असून त्यांचे सुमारे 90 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत आणि पूर्ण बँकेमध्ये आपण बघितलं तर 2700 कोटीपेक्षा जास्त निधी डिपॉझिटच्या माध्यमातून व तसंच लाखो लोकांचा हा विषय अध्यक्ष महोदय आहे. परंतु या संस्थेमध्ये हे पैसे इतर ठिकाणी वळवण्याने सर्वसामान्य खातेदारांना आपलेच हक्काचे पैसे मिळत नसल्याने हे अडचणीत आले आहेत. हे सर्व खातेदार शेतकरी, कामगार व सामान्य कुटुंबातील आहेत. त्यामुळे सामान्य ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या या आणि अशा इतरही संस्थेची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. त्यांची मालमत्ता विकून या सर्व ठेवीदारांना त्यांचा पैसा लवकरात लवकर देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या विषयासाठी गव्हर्नर साहेबांशी माझी भेट झाली, चर्चा झाली. तसंच RBIचे गव्हर्नर साहेबांना सुद्धा या बाबतीतलं पत्र दिलेलं आहे. मी सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून या बाबतीत लक्ष द्यावं आणि माझ्या मतदारसंघाबरोबरच या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये असणारे सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय अध्यक्ष महोदय मिळावा. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती राज्यभर साजरा करण्याबाबत हे वर्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती वर्ष म्हणून आपण साजरे करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जीवन हे समाजासाठी समर्पित होते. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन व्यतीत केले आहे. शासनाने यावर्षी 300वी जयंती मोठ्या प्रमाणात राज्यभर साजरी करावी. त्याचबरोबर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्याचे चित्रण करणारे संग्रहालय जे चोंडीमध्ये आता बांधले जात आहे त्याला अधिकचा निधी देऊन ते मोठ्या प्रमाणात करण्यात यावे अशी शासनाला विनंती करतो. तसंच चोंडीमध्ये असणारं जे काही आतापर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काही डागडुजी करण्याची जरूरत आहे आणि मोठ्या